लग्नात तुमचं स्वागत करायला उभी असलेली सुशिक्षित महिला नातेवाईक आहे की तुमचं घर लुटायला आलेली चोर? बंगळुरूमध्ये जे घडलं ते ऐकून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. एका 46 वर्षीय महिलेने चक्क कॉलेजमधील लेक्चररची नोकरी सोडली का? तर प्रोफेशनल चोरी करण्यासाठी. रेवती नावाच्या या महिलेने चॉक डस्टर सोडून चक्क सोन्याच्या दागिन्यांवर हात साफ करायला सुरुवात केली. ही महिला कुठल्याही हाय प्रोफाईल लग्नात इतक्या रुबाबात जायची की कोणाला संशय यायचा नाही. कधी वधूची मावशी तर कधी वराची आत्या बनून ही शातिर महिला तिजोरीपर्यंत पोहोचायची. एका लग्नात तर तिने चक्क 3 लाखांची चेन पळवली आणि कोणाला पत्ताही लागला नाही. पण म्हणतात ना, चोराचे पाय मातीचे. पोलिसांनी जेव्हा त्या घरावर छापा टाकला तेव्हा त्यांना जे सापडलं ते पाहून त्यांचेही डोळे विस्फारले. 262 ग्रॅम सोनं आणि तब्बल 36 लाख रुपये कॅश. एका शिक्षिकेने गुन्हेगारीचा हा रस्ता का निवडला असेल? पैशांची हाव की आणखी काही? सध्या ती 12 दिवसांच्या कोठडीत आहे. तुमच्या ओळखीचं असंच कोणी आहे का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा क्रेझी क्राईम स्टोरीसाठी सबस्क्राईब करा.